तरी सुद्धा लॉंग मार्च चालू आहे. काय अजून पुन्हा निष्फळ ठरली का चर्चा?
सर्वप्रथम सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकरी चळवळीच्या वतीने अतिशय ताकदीनं रमाईच्या लेकीच्या मार्फत नेतृत्व करणारे युवा नेते आशिष भैया विजय वाकुडे यांच्या नेतृत्वात लॉंग मार्च निघलेला आहे आणि आम्हाला जातीवादी प्रशासन वेळोवेळी पूर्वीचा आकस्मिक भाव मनामध्ये ठेवून आमच्या संग मतभेद करत आहे, दुराभाव करत आहे. आमच्या मागण्या ते मान्य करतच नाहीयेत. फक्त आमचं खच्चीकरण करण्याचं काम जातीयवादी प्रशासन करत आहे. म्हणून आम्हाला पावलो पावली आम्ही ज्या ठिकाणी पाणी जरी प्यायला थांबलो तरी आमच्याकडे प्रशासन येऊन बोलायले, गोड गोड बोलायले, म्हणाले की फक्त तुमचा लॉंग मार्च थांबवा, आम्ही मागण्या मान्य करू. अरे, आम्ही काय लहान लेकरं आहेत का? आम्हाला फक्त तोंडानं म्हणून ऐकायला पाहिजे.
लेखी स्वरूपात कुठली काही अशी
कुठलीही लेखी स्वरूपामध्ये जिल्हाधिकारी साहेब आणि SP साहेब हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे परभणीचे प्रतिनिधी आहेत, प्रशासनाचे प्रतिनिधी आहेत, परभणीचे पालकत्व त्यांच्याकडे आहे. तरी सुद्धा दुजाभाव ठेवून आम्हाला कुठलाही कागद ते देत नाहीत. आम्हाला कागद आणून द्या, आम्ही आता लॉंग मार्च थांबू. असा शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरामध्ये सरकारी नोकरी, ती बी कायमस्वरूपी. त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी 1 कोटीचा निधी. आंबेडकर चळवळीचा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राच्या आंबेडकर चळवळीचा बुलंद आवाज माझे नेते, लोकनेते विजय वाकोडे हे जातीवादी प्रशासनाचा दबाव त्यांच्यावर आल्यामुळं त्यांना हृदयाचा तीव्र झटका आला. तो प्रशासनामुळे ते मरण पावले. त्यांच्या घरामध्ये एक सरकारी नोकरी, ती बी कायमस्वरूपी आणि 1 कोटीचा निधी, 1 कोटीची मदत प्रशासनानं करायला पाहिजे आणि ही आमची मागणी आहे. याच्यात प्रामुख्याने जी मागणी आहे, माझ्या सोबतचे अनेक सुशिक्षित विद्यार्थी आहेत, भविष्याचे अधिकारी होऊन समाजाचं नाव रोशन करणार होते. आमच्या सारख्या प्रामाणिक भीमसैनिकाला पैसे लावून ते मोठं करणारे होते. त्या सुद्धा आमच्या भीमसैनिकाला जातीय भावनेतून विनाकारण शिकणाऱ्या पोरांना, अक्षरशः MA PhD झालेल्या पोरांना त्याच्या हातावर टॅटू दिसला म्हणून त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, त्याच्या गळ्यात निळा रुमाल दिसला म्हणून खोटे गुन्हे दाखल केले, त्याच्या मोटरसायकलवर निळ्या सही दिसली म्हणून खोटे गुन्हे दाखल केले. ह्या मागण्या आमच्या प्रामुख्याने जोपर्यंत आमच्या मान्य होत नाहीत, की वत्सला मानवते आमची माय माऊली आहे.
ज्या पोलिसांवर आरोप करण्यात येत आहे अजून सुद्धा, तर त्या पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे, हा एक प्रमुख मुद्दा आहे.
100% पोलिसांवर तर नुसती कारवाई नाही, त्यांच्यावर सदोष मनुष्य वधाचा 302चा गुन्हा त्या माय घरावर दाखल व्हायला पाहिजे. कारण की ज्या जातीय भावनेतून त्यांनी आमच्या माय बहिणीला अतिशय ब्रुटलपणे मारहाण केली, याच्यासाठी त्यांना सस्पेंड नाही तर त्यांना कायमस्वरूपी remove from service, remove from service म्हणजे कायमस्वरूपी घरी. या हरामखोरांना पगार बी नाही, पेन्शन बी नाही, त्यांना काहीच भेटायला नाही पाहिजे आणि त्यांना याच्यानंतर भारताचं नागरिकत्व रद्द करायला पाहिजे, जेणेकरून त्यांना भारतामध्ये नागरिक म्हणून जगण्याचा अधिकार नाही. आपण सर्व संविधानावर प्रेम करणारे आहोत, पण ज्या अमानुषपणे यांनी कुकृत्य केलेला आहे त्याचा कोणी पाठिंबा करणार नाही, कोणी पाठिंबा करणार
आज सुद्धा प्रशासनाचा समन्वय निष्फळ ठरलाय.
नाही.
उद्या सुद्धा जुंतूपर्यंत बोरीला आज तुम्ही आपला स्टॉप आहे.
आणि पुढे जिंतूरला जाणार. यापुढे देखील जर खऱ्या अर्थानं मागण्यांकडे चांगलं लक्ष देण्यात आलं तर काय राहील दिशा?
आमचं म्हणणं आहे, या महाराष्ट्राचे पालक तत्व यांच्याकडे, बीजेपीचे म्हणून नाही, पण त्या मुख्यमंत्री खुर्चीवर बसलेले देवेंद्र फडणवीस, आमची विनंती की त्यांनी स्वतः येऊनच जर आमचा लॉंग मार्च किंवा आमचा रोखला आणि आम्हाला इथं आम्ही मिळालेल्या मागण्या आणि जे आम्ही नोकऱ्याच्या मागण्या आहेत, त्या हातात कागद दिल्याशिवाय आमचा लॉंग मार्च एकदाही बंद होणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो.
तर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतीय संविधानाचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद लोकनेते विजय वाघोळे, अरे स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख. अरे आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो भीम भगवान की. बोलो बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे बोलना पड़ेगा. जय भीम, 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 जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.